विषय काय आहे मित्रांनो, बिग बॉसच्या घरात एक छोटा पॅकेट बडा धमाका आहे, तो म्हणजे प्रभू शेळके काळू डॉन. काळू डॉन ज्या पद्धतीने बी टीमला भिडतोय, म्हणजे टोळीला भिडतोय, त्या पद्धतीने इतर स्पर्धक भिडताना दिसत नाही त्या टोळीला. काळू डॉन एकटाच आहे, म्हणजे प्रभू शेळके एकटाच असा आहे, तो रुचिताला भिडतोय. आणि आजच्या प्रोमोमध्ये तर बघितलं की तो विशालला सुद्धा भिडलेला आहे. विशालला या आधी सुद्धा तो भिडलेला आहे, पण आजच्या प्रोमोमध्ये तो हायलाइट झालेला आहे. विशालचं नॉमिनेट मध्ये नाव घेतल्यानंतर ज्या पद्धतीने विशालचा युगो हार्ड झालेला, अरे हा माझं नाव कसा घेऊ शकतो, अरे स्वांग्या तू त्याचं नाव घेतो ते चालतं, आणि तुझं नाव घेतल्यानंतर तुला राग आला. प्रोमोमध्ये शेवटची लाईन आपला छोटा डॉन बोललेला आहे आणि ते तेवढीच लाईन मी तुम्हाला दाखवते. मी घराच्या बाहेर जाईल पण तुम्हा सगळ्यांचं वाटोळं करून जाईल. आणि हा पोरगा खूप लांबपर्यंत जाणार आहे मित्रांनो. बऱ्याच जणांना वाटतं की हा सिंपत्ती कार्ड खेळतो, अजिबात नाही खेळलेला. सिंपत्ती कार्ड यांनी खेळलेला नाही. एक दोनदा तो बोललाय गरिबीबद्दल, समोरच्या माणसांनी विचारल्यानंतर त्यांनी प्रत्युत्तर दिलेले, मी असं आहे मी तसं आहे. तर असा विषय आहे. आणि आज बघायचं आहे आपल्याला कोण भारी खेळतोय, कोण नडतंय, कोण मजबूत खेळतंय. पण विशाल तुझ्या छोटू डॉनला भिडून तू चांगलं खेळलेलं नाहीये. तुला असं वाटेल की प्रेक्षक तुला सपोर्ट करतील, नाही, तो तुला भिडतोय, तो बालिशपणा करतोय.